जय साईनाथ. साईमय सकाळ, दिवस पाचवा स्वर्गसुखाच्या प्रवासाचा. आम्ही पण आता उठलोय सगळे, सगळी तयारी चालू आहे.
साईराम.
साईराम साईराम. साईनाथ. चाय टोस्ट आणि असे बुक्कड लोक पहिलाच बसतात खायला. बघा, कोणाचा आता पता आणि खाली बसून खातोय.
कोंबड आरवल दारी कोंबड आरवल.
फोन में निकाला है मेरा.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी बालून. पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी. भवदुःखाचा सागर साई तुझा विळावा निवारा. असा भक्तांचं कैवारी साई शिर्डीत भेटला, ए शिर्डीत भेटला, साईदान वाटीत सुटला. सुमनांची माळ गुंफून जातच
अभी अपने जिराफ देखा, जिराफ.
राहावी थोरवी साईनाथांची.
लिंबाच्या खाली प्रगटला साईनाथ, लिंबाच्या खाली प्रगटला साईनाथ.
असा साई माझा.
का सुद्धा आलेला आहे घोटी गावाचा. सगळे पळतात ते.
साईची छाया कृपेची माया पाय
आता इथे पुढे चायचा स्पॉट आहे, इथे चाय बी पिऊ आणि मग घोटी गावात एंटर करू. हे विनीत घाबर आहे.
पीछे रहने वाला बंदा
घसान आ गई घसान.
आज चार दिवसांनी दिसला पाचव्या दिवशी हा पुढे. आता एवढ्या दिवस कुठे, एवढ्या एवढ्या दिवस कुठे होता, कोणालाच आता पता
तीन दिन से पार्टी और आज आगे.
क्योंकि आज किलोमीटर ज्यादा है ना, इसके लिए.
नव्हता. हा, म्हणून पुढे आलाय काय, आता समजलं.
हा. रात्री जातो परत पार्टी, मग आरामात येतो.
देखो लास्ट निशाणी देता हूँ फिर हाथ में अभी. चायच्या हॉलला पोचलेत, तिथं साई बाबा दिस. चाय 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 ये पर मत भेट.
ये हमारा स्पॉट आ गया.
चाय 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 चाय. सेवेकरी सगळे चाय घेऊन थांबलेत.
काय बिस्किट ह्याला जेवढं देणार तेवढं कमी आहे.
गवाया साथी आखिर का, साथी आखिर का, साथी.
साईनाथ गोटी गावात आलेत.
यहाँ से आएंगे, सीधा जाएंगे.
इधर से, इधर से. साईराम. जा नाचायला.
आला आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला राम.
जय साईनाथ. नाश्त्याच्या हॉटेलला पोचलेत सगळे. आवाज पण बसलाय माझा. हे काय? नाश्त्याला मिसळ पाव आहे आज, गरम गरम मिसळ पाव.
साईनाथ नाश्ता झाला आता, सगळे नाश्ता करून इथे बसलेत.
साईराम साईराम.
साईराम. साईनाथ नाश्त्याच्या ऑर्डरना पालखी निघाली आता. साईनाथ दुपारच्या हॉल्टला पोचलोय. श्री ओम साई पदयात्रा मंडळ साई चावरी. सेवेकरी बॅगी काढतात आपल्या. जाऊ आपण जागा पकडू पहिले. बॅगी बघा कशा ठेवल्यात आमच्या सेवेकरीने, पूर्ण नीट सगळ्यांच्या बॅगी लाईनीत. पालखी पण गेली तिकडे. चावडा निशाणी घेऊन आलेला आहे. बिचाऱ्याचा फोनचा काल डिस्प्ले गेला, घाटावर पडला तर. जय साईनाथ. लाचचा डब्बा आज पुढे आलाय. पहिल्यान पेरगी आलात काय ते रे.
इकडे बघा, एक फोडा आलाय इकडे आणि इकडे पण एक फोडा आलाय आणि हा बोटावर एक फोडा आला होता, ते आता गेला.
पाप कमी करा जरा पाप. हा बघा हे निंजा हातोडी.
साईराम या जेवायला.
साईराम साईराम.
दही पकोडे आहे, गुलाबजाम आहे आणि मुखवासमध्ये पापड आहे. धन्यवाद. ओम साईराम.
जय साईराम.
जल्दी नहीं बंद कर देगा.
पालखी पोचत पोचत पुशअप्स मारतो इकडे. राम राम बाई साराने. व्हिडिओ शूटिंग चालू आहे, पर बघा ह्याला हे काय बोलतात, प्रतीक जलीगडाला चड्डीवर टावलवर आलाय.
राम राम सारंग. क्या हुआ, सदमे में क्यों बैठा है तू?
नींद आ रहा है. अरे कुछ ना कुछ डालता है.
किधर जाओ? साईनाथ दुपारच्या स्पॉटवर निघाली आहे पालखी.
गुरुवाला शिर्डीचा सद्गुरुवाला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. सद्गुरुवाला शिर्डीचा सद्गुरुवाला दत्त.
करो नैया भक्तों ने पुकारा है, मेरा दिल तो हकीकत में.
काही ना चायच्या हॉलला बसले आणि झोपले.
ना भाई क्या बोलू? उद्या उद्या बघा काय करतोय तो. ए वापस कर, ए वापस कर. क्या कर रहा था? ब्लॉग बना रहा है चायसाठी. अरे वापस कर. हा अरे कट कर, कट कर. चायसाठी काय काय करतात बघा इकडे. डक चावडा.
जो मिल रहा है वो खाना.
मला बोलतो चांगलं.
काय चांगलं बोलतोय म्हणा काय. व्हिडिओ चालू है.
हे प्रेम भाऊचा चॅनल आहे, त्याला थोडं सपोर्ट करा. तो एवढी मेहनत करतो, जेवणाचे व्हिडिओ काढतोय, सगळ्या पालखीचे प्रॉपर वरती डोंगरावर चढून, तर त्याला थोडं सपोर्ट करा. लाईक बी दाबून करा एकदम, जेवढं होऊ शकेल. तुमच्या घरवाल्यांना बी बोला युट्यूब खोलून लाईक करा.
तो तुझको आगे ले, पीछे जा रहे हो. उसको आगे ले, आगे ले, आगे ले.
पालखी दाखव ना भाऊ. साईराम पालखी पण आहे हो. साईराम, कुठून आहे तुम्ही? घाटकोपरवरून. हे दोन घाट चढवले, बसले ना तुम्हाला. आता हा लास्ट घाट आहे आपल्याकडे. ए, ओ मेडिकल खूप बोले. हे बघा, कैसा लग रहा पालकी में चल के तेरे को?
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा ना? वीडियो वीडियो निकाला कि नहीं?
निकालेला है ना.
वायरल गया कि नहीं कुछ?
गया, सब वायरल गया.
सब गया, सेल्फी गया या सगळे.
मजा लेना आलाय.
तो बोल रहा मत निकाल वीडियो, तो भी निकाल रहे. जाओ, मेरा पहले का वीडियो भेज रहे नहीं, ब्लॉग के लिए जमा कर रहे इसको. ये भाई जल्दी करना.
तू दिखेगा नहीं उसमें तो मेरा ही बरोबर बनेगा. हे डाल ना.
अरे तेरे इसमें डालना चैनल पे.
साईराम साईराम. बाबांना बी बोला, सगळ्यांना बोला. खाली युट्यूब वर लाईक कर, मन करून टाका. कमेंट कमेंट काय करायला बोल? ओम साईराम. कमेंट मध्ये ओम साईराम सोडून द्यावा बस, अजून काय नाही. इधर दिखा ना, इधर है ना, इधर दिखा. खरंच खूप खूप चांगली पालखी आहे. आनंद मला या होतो. ए बाबा, पहिला मार खायचे वांदे चालू आहे इकडे.
तो
तू त्या तू पण आमच्या ह्याच्यात मार खाशील मग खाली कोटा.
अटॅक करायला बोलतोय.
ए क्या
हे याच्या त्यांच्यावर राम आहे, याला पाया पड. बोल राम ना पाय मंडळाला फक्त
ये बाला तेरी फिल्म में जा रहा है.
मस्ती करा रे, फोन व्हिडिओ नका काढू. ओ बटला, ओ बटला, साईराम. हो भाई, पालखी तो लो कभी तो.
अरे वाह, तुम लोग आओ खाली वीडियो बनाने के लिए.
अरे बाला तुझे पालकी क्रॉस चला रहा है.
ए भाई, वीडियो बंद कर, मैं नहीं बनाता उधर वो, वो कर रही
पालकी तो लो बोलता है.
मैं मैं बना आज से वीडियो.
हाँ, कब से क्या मांग रहा है मेरे पास तू?
देख भाई, मेरा पहले इंस्टाग्राम चेक कर ले.
अरे मेरे को क्या करने का तेरा इंस्टाग्राम इंस्टाग्राम.
तो मैं नहीं बनाता भाई, वो ब्लॉग बना रहे हो.
गलत की मोह से दूर रहता हूँ भाई.
हाँ, जय श्री महाकाल. हे बन
अरे इधर देख,
हो, भाऊला घे.
इधर देख, अरे इधर इधर देख, कुछ बोल,
साई सेवकची पालखी सोडून इकडे आलाय, थांब लागला. कुछ बोल बस, और क्या बोल. ये
पालकी के बारे में दो शब्द बोल.
पालखी सुद्धा है भाई.
काय केलं मी? नाही नाही, आता बोलायचंच आहे.
तू माझी घेतो माझे
बोल बाबा,
नाही, मध्ये नाही घेत.
बघा आपल्या साईरामचा एक हात नसून पण पदयात्राला आलाय एवढा.
भावाच्या चॅनल वरती जायला पाहिजे फक्त.
काय चालू आहे यांची गुटर गो?
भाई तेरा नाम ले रहा.
क्या ए क्या हुआ?
क्या पचा की नहीं? अरे भाई, रसगुल्ला लास्ट में दिया आप लोग को ना. ए बाबा समीर,
क्या कर रहे है?
क्या बोल रहा था? क्या बोल रहा था?
पूछ उसको.
ए क्या बोल रहा था बोल अभी.
आजचं जेवण किती चांगलं होतं. श्रीखंड, पनीर, काय होतं अजून बोल. किधर बोलतो काय नाही काय भाई, हे ज्या तुझ्या घर जाईन या चप्पल मध्ये. तुझ्या पालखीमध्ये मीच आहे काय ते बघ. काय आहे ना, हे ना बघ, आपले मित्र साहेबांना लोक आहे ना, काय बोलतात साईराम, हे काय घातलंय
सायराम त्याच्यामध्ये हे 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 पूर्ण झालं.
सर्व
हा चल गप्प. भायला कॅमेरामध्ये घे.
परिस्थिती कशी आले बघ. त्याची बी सेमा पण आहे, आता अंग आहे म्हणून याचं असं वाटतं.
मोबाईल ठेव ना, मोबाईलच्या बिना बी जिंदगी आहे, जगू शकतो माणूस. काय बोलणार त्याला, घे ना. हे बघ, हे बघ, तिच्यावरचे फेमस आमचे हर्षद पालेकर, हे सर्व धंदे करून बसलेले आहेत, पण काय प्राप्ती भेटली नाही म्हणून गपचूप त्यांनी.
शिर्डीला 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 येईन. शिर्डीला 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 येईन. साई तुझ्या शिर्डीला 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 येईन. शिर्डीला येईन साई.
जवळजवळ पोहोचलेत रात्रीच्या.
रात्रीच्या हॉलला पोचलेत सगळे.
चलो आगे चलो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ने का मान.
वसीम भाई.
पालक डाल आहे.
साईराम साईराम.
पालक दाल साईराम बोलो.
साईराम साईराम.
सब जगह सब जगह नीचे देख के चलना और
दूधी की बात, दूधी चना और स्पेशल है हलवा.
हॅलो, भाजी डालो, भाजी डालो जमाल भाई.
हाताने नाही.
बापरे.
भाई लेवानो. पापड पापड महेश भाई कंपनी है. फुल फुल कंपनी, टेंशन नहीं. दूधी एक नंबर है, एक नंबर है दूधी.
एवढीच हलवा, एवढीच.
मग बाकी पब्लिक नाही आज पार्टी.
जय साईनाथ. तर आता जेवण बिवण सगळं झालंय, आता जाऊन झोपू. त्याला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.